हाय, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं आमचं चालू आहे दूध गार केलं आहे दिदींनी आमच्यासाठी आणि लाडू खायचे आता शेंगदाण्याचे. आधी लाडू खातो मग दूध पितो. आणि साईडला स्वयंपाकाची पण तयारी. इथं कांद्याची पात टाकली शिजायला, मसाला वगैरे बनवून घेतला आहे. आज मस्त कांद्याची पात आणि बाजरीच्या भाकरी. हे बघा सगळं आवरलंय माझं, स्वयंपाक वगैरे सगळं झालंय. आता कपडे धुवून येते. इथं बघा मस्त कांद्याची पात केली.
मला म्हणाली, परत जाते इंदोरला? अरे ही तर इथे.
चला दळण टाकून देते. दळण संपत आलेलं आहे गव्हाचं, तर गिरणीत टाकून देते. हे बघा आता दळण टाकून दिलंय, गिरणी चालू करते. पण आता थोडा थोडा पाऊस येतोय, मला असं वाटतंय आता नको चालू करायला, परत बंद करून टाकते. कारण हा दरवाजा उघडा ठेवावा लागतो, कारण गिरणीचा आवाज नाही येत, घरात असतो आणि काही मोबाईल वगैरे पाण्याच्या नादात गिरणीचा आवाजच येतो. आता बंद करून टाकते गिरणी. पाऊस आलाय ना, हा दरवाजा जर उघडा ठेवला तर जास्त पाऊस आला तर पाणी मध्ये पण येईल, कारण एकदा असं झालेलं आहे आमच्याकडून दरवाजा उघडा राहिला आणि सगळं पाणी मध्ये आलं होतं. तर दरवाजा लावून घेते, जेव्हा पाऊस बंद होईल तेव्हा गिरणी चालू करते. वरती आले होते यांच्याकडं, पण हे म्हणे आलीच आहे तर मला पाणी पण आणलं असतं. मग जाते आता खाली, पाणी घेऊन येते त्यांना. चला पाणी देते यांना. आणि माझा व्लॉग एडिट करायचा राहिला आहे तर तो पण करते आता. जोपर्यंत व्लॉग एडिट होत नाही तोपर्यंत मी झोपणार नाही. असं काही नाही, कंटाळा आला तर मी मधीच झोपते, पण मग करतेच व्लॉग एडिट. झोपत नाही शक्यतो मी मधीच पूर्ण केल्याशिवाय, पण एखाद्या वेळेस जर लईच कंटाळा आला तर झोपून येते मग. यांचं चालू आहे काम. यांना जायचं आहे येवल्याला, प्रशांतचं लग्न आहे ना 13 तारखेला, तर त्यांचे फेटे फायनल करायचे, त्याच्यासाठी त्यांना जायचं आहे. हे जात आहे, मी त्यांना पिशवी द्यायला उभी इथं, आम्हाला सामान सांगायचं ना. ही एक कैरी ठेवलेली होती आत्यांनी झाडाला, ती पिकली, तिचा वास पण एकदम मस्त येतोय. गोड लागन लय. मस्त झोप झाली आणि आता चहा टाकते आमच्यासाठी. आत्यान ते तर गेले बाजरी निंदायला. आत्यान ते काय करतात सकाळी जाता, आमचे जेवण वगैरे लवकर होतं 10-10:30ला, तर सकाळी जातं जेवण करून, मग 2-3 तास जाता, परत येता, आणि एखाद दीड तास आराम करून मग परत 4 वाजता जाते. म्हणजे मग कसं आराम पण होतो आणि काम पण होतं. दिवसभर म्हटलं का मग एवढं जास्त काम पण नाही होत आणि थकून पण जातं. ते असं थकत पण नाही, आराम पण होतं आणि काम पण चांगलं होतं. तर ते गेले आता आत्यान ते. आता आमच्यासाठी चहा टाकते. आणि तिकडं अस्मिता ट्रॅक्टर चालवती वाटतं. हे बघा, एवढं नाही दिसणार पण सोना आणि अस्मिता दिसत आहे ट्रॅक्टरवर. हे पण आले येवल्यावरून. आणलं का जे सांगितलं होतं ते?
हो, सगळं आणलंय.
झाले का प्रशांतची शॉपिंग वगैरे काय होतं?
जे शॉपिंगसाठी गेलो तो माणूसच नव्हता तिथे.
अरे यार, मग
मग काय आले त्याचे हात आले, दुसरं काम करून. दुसरं काम सांगेल होतं ना मोठं.
तुमचं झालं काम पण त्यांचं?
त्यांचं नाही झालं ना.
अरे देवा,
ते म्हणे या 2-3 दिवसात, मग जाऊ आता 2-3 दिवसात.
आता लग्न 8-10 दिवसावरच राहिलं. हो, thank you so much.
का बरं
तुम्ही टोस्ट पण आणले.
मला दिसले तिथे पण घेऊन आलो मी.
मी आता रील पाहिली, मला लई टोस्ट आणि खारी असं खाऊशी वाटली टोस्ट चहा.
हां,
आणि मी तुम्हाला फोन बी नाही केला, पण मला असं वाटलं, म्हणलं नको हे मला बोलतीन टोस्ट बिस्ट खायचे, असं नाही खायचं ते पण तुम्ही बोलते ना असं खाल्ल्यावर, म्हणून मी नाही सांगितले.
एक पाव आणायला गेलो मग कसं काय घेऊन आलो.
पण तुम्हाला माझ्या मनातलं कळलं होतं का हो?
आता तसंच म्हणायला पाहिजे.
तुम्हाला खायचे का? ठीक आहे, मग चहा टाकते. हां, ज्यांच्या कामासाठी गेले त्यांचं तर नाही झालं. यांना टोस्ट चहामध्ये नाही खायचे, दुधात खायचे. तर त्यांच्यासाठी दूध गरम करते आणि आम्हाला मस्त चहा ठेवते. मग आम्ही पण चहा टोस्ट खाऊ. या चष्म्यात एकदम मॅडम दिसू राहिल्या.
हा, मला पावभाजी नाही पाहिजे, मला डाएटच पाहिजे. मग का
उंदरासारखे दिसतेस. उंदरा
नाही, एकदम मॅडम वाटतंय त्या.
त्यासारखे दिसते ते. ससा, रॅबिट.
<laughs> इथं सगळे एवढे वरती कशासाठी जमले तर मोर आहे तिथं पिसारा फुलवलेला.
वाव.
हे बघा, दिसतोय का?
ए बसा ना, घाबरण.
दाखव इकडे, मी काढतो.
दिसतोय.
इकडे दाखव, मी काढतो.
आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज आम्हाला बनवायचं आहे पावभाजी बनवायची. आज जरा स्पेशल मेनू आहे. कालच आम्हाला पावभाजी खाऊशी वाटली होती, पण यांना जायला जमलंच नाही. बाकीचं जे पावभाजीचं जे सामान असतं ते आणायचं होतं, तर ही गेलेच नाही. फार संध्याकाळ झाली. मग ते म्हणे जाऊ दे आता, आज उशीर होईल तर आज बनवा काहीतरी, उद्या करू. तर आज आम्ही बनवतोय पावभाजी. त्याच्यासाठी तर टोमॅटो, बटाटा, बीट, फ्लावर आणि इथं कांदे घेतले आणि वटाणा ते शिजायला ठेवले, एकत्रच टाकणार होती पण मग ते स्मॅश करताना ते पण स्मॅश होऊन जाते. मग ते तसे टाकण्यापेक्षा बाजूला शिजवून टाकले की जरा ते दिसायला पण छान वाटतं आणि खायला पण छान वाटतं. तर चला भाज्या कट करून घेते मस्त. कांदा टोमॅटो परतून घेतला, त्याच्यात आलं लसूण पेस्ट टाकली आणि आता थोडंसं बटर टाकलं. हे बघा भाज्या मस्त शिजल्या. आता दीदी मला ते स्मॅश करून देणार आहे.
बीट राहिलं का थोडं?
राहिलं का?
काही नाही होईल म्हणून.
होईन स्मॅश होईन. इथं थोडं टोमॅटो मऊसर होईपर्यंत झाकण ठेवलंय. आता याच्यात लाल तिखट, हळद, धना पावडर आणि पावभाजी मसाला टाकलाय. ते चांगलं परतून घेते आणि हे जे शिजवलेले वाटाणे ते टाकते. इथं भाज्या पण मस्त स्मॅश झाल्या आणि बीटनी त्यांना असा रेड रेड कलर आलेला आहे.
हम्म.
बघा आता सगळ्या भाज्या याच्यात टाकून घेतलेल्या आहे. ज्या स्मॅश केलेल्या भाज्या होत्या त्या याच्यात टाकल्या. आता जरा शिजून देते. हे बघा आमची पावभाजी रेडी आहे. मगाशी जो मोर होता तो हाच होता, तेव्हा नाचत होता, आता शांत उभा आहे. सगळं प्रॉपर खायचं आहे आम्हाला, बटर वगैरे टाकून.
चीज में क्या डिफरेंस होता है?
चीज की टेस्ट नाही
मुझे भी चाहिए.
बटर म्हणजे लोणी आणि चीज म्हणजे पनीर सारखंच बनवलेलं राहतं.
वाटत.
दो तीन डालो यार, मैं 4
पनीर नंतर पुढची स्टेज म्हणजे चीज.
हा तेच
किलोमीटर चल के आया.
टाकू का थोडंसं?
त्याला गरम पाहिजे होतं ते, मग थोडा पटकन पकडलं
बस.
होईल ना,
असतं.
होईल आता.
याच्यात पकडा ना, भाजी गरम आहे.
झालं म्हणा चांगलं थोडं थोडं.
हे बघा.
हे चांगलं लागत का पण?
हा,
हा तूप
तुपावाणी आहे का?
तुपावानी.
लोणी आहे फक्त, याचं पगळलं का तूप होतं.
ते काकड्या बिकड्या द्या इकडं.
नको बाई मला, धरा तुम्हाला घ्यायचं.
ते मायाचे टाका नाही.
दादा साहेब घ्या.
काकड्या बिकड्या द्या इकडं.
किती दिवसांनी पावभाजी खातोय?
कशी झाली? कशी झाली?
कोणी बनवलं?
मी.
चव आहे काय हाताला?
<laughs>
चांगली नाही झाली.
ते मस्त झाली, जोक करत होतो बरं का.
तसं टाकते ते.
कशी झाली हो?
तुला घ्यायचं का कांदा?
मस्त झाली.
हा घेते ना. मस्त झाली.
छान झाली, लय मस्त झाली, खरंच मस्त झाली.
आवडली आत्याला मिसळ पाव आवडती, पावभाजी नाही आवडत जास्त.
मस्त झालं.
तिला काल का परवा दिवशी म्हणलो मी.
अय, प्रत्येकाच्या ताटातून दोन दोन तीन तीन काकड्या द्या, माझ्यापर्यंत काहीच राहिलं नाही.
घ्या ना, मला नाही आवडत काकडी.
तुझ्यातले दे मम्मी, पप्पा तुमच्यातले द्या.
मम्मीतली नको, माहितली घेतात.
माहिती नाही देणार मी.
खाऊ पटकन.
हा,
मी मग तर सांगितलं ना.
हा तुम्ही सांगेल तरी परत खा आता.
काय डेंजर आहे का मम्मी? माझ्यातले नाही देणार.
काय श्रुती, मला काकडे आवडती कशी काय देईन मी त्याला?
हा मी दिली ना.
मला हे आवडत नव्हतं काय ते मला
याचा एक घास खाऊन पाय
म्हातारी होशीलच ना.
ते मी तुला देऊन टाकलं.
छान आहे ना.
मस्त.
मम्मी, एक घास खाऊन पाय.
ते काय टाकलं होतं माझ्या?
जा तुम्ही पण खाऊन पहा.
बटर.
बटर.
ते आवडत नव्हतं मला लगेच रिटर्न दिलं.
जे आवडत नाही ते घ्या, जे आवडत ते नका घेऊ.
म्हणजे पाववाणीच करायची मग काय तुम्ही
चला खातो मस्त. डम्मी काय करती? मामा सोबत डिस्क्यो डिस्क्यो खेळू राहिली.
ते गोव्याचं दिलं.
हो ग डम्मा. हा
ते म्हणते काय वास येऊ राहिला, काय वास येऊ राहिला.
का मामा?
अच्छा, फोनवरच बोलू राहिली की.
हा.
<laughs> मला वाटलं माझ्या संगच बोलत होती.
ते म्हणते
कॅमेरावर केलं लगेच ओ करू राहिली. बरं बाई, तुला दाखवू आपण, मामाला नाही दाखवायचं.
तुम्ही केलं जेवण?
अगं तू ए बोरी.
दुसऱ्यांदा घेतला आम्ही, 30 वेळा घेतला असं महिन्यात.
जाऊ ना, साडी बघू दे कशी.
ए बोरी उठ.
<laughs> ती इतकी गाढ झोपलेली आहे.
ए बोरी.
माझ्याकडून दादांकडे गेली, दादांकडून यांच्याकडं.
घेऊन जाऊ का तिला? असं घेऊन गेलं रात्री तिकडं मग.
जा घेऊन.
काय भारी गोळा
तिला काय कळणार आहे कोणाकडे गेली.
गोळा गोळा.
पॅटर्न.
का गं डम्मा?
ती गुड्डीला ओळखणार नाही कधी रात्री.
अजून 2-3 महिने काहीच नाही ओळख.
विभा कशी हसती, यांनी गुदगुली गेली तिला.
त्यानं ओरडतच नाही ना.
हा, असं गेलं का ते बोट लगेच ठेवून द्या असं.
ए बापी, अशी गुदी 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 करायची.
उलट.
उदा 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 उदा.
हा, असं ठेवा आणि ते बोट वर करा. हा, आणि न्या माग आता.
उठायच्या मार्गावर नाही.
तिला काही करा या बा, असा हात ठेवून दिला ना, असा ठेवला का असं ठेवती, असं ठेवला का असं ठेवती, असं केलं का असंच ठेवते.
जमलं होतं. हे बा, असं आहे ना. हे असं आहे ना, असं ठेवायचं.
कसं ठेवा, मी
यो हात इकडून थोडा वाकू द्या.
झोपत उठत नाही.
झोपणार.
हा, असं ठेवा, अंगठा वर झाला पाहिजे. ते ना ही बिंगो अशी उलटी करा.
दीदीला पण क्युरियासिटी झालेली,
पेले
करा उलटी.
ते पण हो, ते पण
चॅलेंज.
हा, जमले जमले.
करून बघते.
आणि हे तीन बोट उघडून द्या.
दीदी त्यांना शिकू राहिले.
तीन बोट उघडतात तुम्ही असे करा ना. हे पूर्ण, हे पूर्ण असं चुकलं तुमचं आता. मगाशी बरोबर आलं.
पहिले टाका दिला परत.
तू कर बरं.
किती किती वेळा तिला शिकू राहिलंय.
श्रुती पाय ग. कर बरं.
नानी नानी पण
वहिनी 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 वहिनी.
बुंगली.
नाही
अहो करते ते.
हा, जमलं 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 जमलं.
माझंच आता. चला नाही गेल्या.
नानी सुद्धा
येडे.
थांब हा.
सगळ्यांना येड लावून दिलं बरं का तुम्ही.
फर्स्ट अटेम्प्ट मध्ये आपल्या दोघांना जमेल.
नाही, मला लय प्रयत्न करावा लागला.
नाही, मला वहिनी लय शिकू राहिल्या.
ते जेव्हा मी पाहिलं ना, ते फुटबॉलर आहे एक पेले नावाचा, त्याला पाहिलं मी.
ये बाई ग. ऐ पायल. नाही.
पाहिलं म्हणलं हे असं काय आहे?
हे असं, हे तीन बोट कपाळाला लागा.
हे तीन बोटं वर कशी काय म्हणलं. ट्राय करत होतो लय दिवस, ट्राय केलं तेव्हा मला जमलं एक दिवस.
लावले का? तीन बोट लावा आणि हे असं करा.
मग मला जमलं ना, मी त्याची व्हिडिओ बनवली लगेच.
हा.
तीन बोट लावले का ह्यो बोट इथं ठेवा गुड्डी दिदी.
नाकाला. हा.
लावलं का? आणि हे अंगठा ह्या बोटाला असं करा.
हा. चष्मे.
नाही हो. त्या गुतल्या.
बर्फी पण ट्राय
अंगठा वर आला पाहिजे, हे दोन बोट
बर्फी पण ट्राय
करते बरं का.
वर आले पाहिजे असे.
करते.
असं धर, सवन धर हात.
असं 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 असं
हा, सवन धरला.
अशा कलायच्या बर्फी बरोबर.
असं.
आता हे बोट असं खाली घे, हे बोट असं घे, हे अंगठा
अंगठा वरून गेला पाहिजे का?
ए बाई, ते ना तसंच करेल हे.
इथं आण, अंगठा इथं आण असा,
हात पाय
तसंच आहे, तसं हात ठेवलं तीन.
हा.
आणि हे बोट इथं लाव असं
काय
म्हणजे
अंगठ्याला.
मम्मी आहे, पोरीला जमलं पण मम्मीला येईना.
हे तीन बोट खाली न्या ना.
ये बाय पाय.
अगं बावळे,
गणू हा
ह्यो अंगठा वरून आला पाहिजे.
अगं अंगठा वर आला पाहिजे, कळतं का तुला? हे तुझं खाली येऊ राहिला असा.
अहो किती सोपं आहे, असा पोपट करा ना असा आणि डायरेक्ट अशी करायची.
ए माझ्या आईला काय म्हणतो पण
बोला ना, डचकली ना.
आता बोट वळवून शिकवायचं काम चालू आहे.
याला असं वरती धर, असं हे खाली ठेव आणि आता याला याला वरती घे म्हणल्यावर कळतं तुला?
हा.
इथं अंगठा इथं ठेव आणि हा अंगठा वर,
एखादी बसायला बसली बरोबर आहे.
तिथं होत्या तिथून इथं
अंगठा वरती धर, अंगठा.
ती
वाढल्या.
हे बोट असं कर ना, हे बघ ना असं आहे.
मास्तर शाळा सोडून जाईल. हा, जमलं जमलं जमलं.
मास हाणणारा वाचतोय.
हा आता आणि आता असं करायचं, त्याला हात फिरून असं लावायचं. हा
टोलाच डायरेक्ट.
हा आता असं. हा
मास्तर टोला देती बर का आता.
हा, लावते कपळाला कपळाला.
नाही, चुकलं.
टोला भेटन मास्तर.
त्यापेक्षा
त्यापेक्षा असंच बा.
ताई नकाच केलं दोन्हीकडून अशी केले. ये बाई मला जमलं म्हणे.
मम्मी सकाळी.
हा असं केलं म्हणे, ये बाई मला जमलं.
इधर
काय झालं?
खाली.
हे दोघं फोटो काढते, आम्हाला पण काढायचं.
कर ना
बाईला 7व्या महिन्यात खायचे डोळे होत्या, आमच्या बाईला फोटोचे डोळे झाले.
बाय, आम्ही सारखं सारखं दिसते म्हणून.
निब्बी काय रे?
निब्बी निब्बी
बेइज्जती, गजब बेइज्जती झाली.
निब्ब्या शब्दाची बेइज्जती माझ्यासारखी निब्बी म्हणलं.
त्याच्यापेक्षा बी काही वेगळी.
निब्बी निब्बीचं ते लावू शकत नाही. तुम्हाला वाटतं का नाही?
तुम्ही लई छान दिसते हो.
माझ्या शर्टमध्ये.
आमच्या यांचा शर्ट घातला. बरं, मी काय म्हणते,
विनोद
आता हूँ प्रधान जी के घर खाना खाने.
इकडे ह्यो शर्ट मी यांना गिफ्ट, ह्यो शर्ट मी यांना गिफ्ट देईल.
हम गरीब है, गद्दार नहीं.
हे तुमचं तुम्ही पाहून घ्यायचं.
हो इकडे पहा, आमचे हे फक्त गिफ्टचेच कपडे वापरते, दुसरे नाही वापरते. ते बी दुसऱ्याला गिफ्ट दिलेले ना. सपोज
आता तू सांग, यांना गिफ्ट देईल शर्ट यांनी वापरायला पाहिजे का?
त्यांचं गिफ्ट देण्यामागं हेच राहतं, तो मोटो राहतो त्यांचा की मी तो शर्ट कधी घालणार किंवा ते शूज कधी घालणार.
यांना शूज दिले अजून यांनी, यांना शूज दिले अजून यांनी एकदा बी घातलेले नाही ते शूज, आणि यांनी 10 वेळा घातलेले ते शूज.
आपण दिसत नसेल इकडे. हा, आणि ते मळून चळून आणलेले म्हणे. मी ना गणभाऊ तुला ना मी आता गिफ्ट देतो शूज. शूज गिफ्ट दिले, फक्त 2 दिवस त्यांच्या खोलीत ठेवले.
काय सुनत्या
त्याच्यानंतर आम्ही मनालीला गेलो, ते सारे काळे करून आणले.
Shruti Jadhav ब्लॉग कमी, सुनीलचं करा आणि ब्लॉग जास्त आहे.
<laughs> ह्योच प्लॅटफॉर्म आहे आम्हाला.
सुनील, तुझ्या बड्डेचं गिफ्ट आहे बरं का हे उद्याचं विजिट. हा, तुझ्या बड्डेचं गिफ्ट आहे उद्याची विजिट.
बरोबर, फ्रीमध्ये काय खायचं ते खाऊन घ्या.
<laughs>
आणलं का बरं पण एवढं आता उद्या हेमंत भेटला की हेमंतला पण म्हणतो, मग ह्या महिन्यात बड्डे गिफ्ट तुला माहिती.
काय फिरायचं, काय मजा करायची करा.